श्रावस्ती बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत गौरव महाराष्ट्राचा सन्मान मराठी माणसाचा येथे कलाकारांनी कलाक्षेत्रात निस्वार्थी कार्य केल्यामुळे समाज परिवर्तनाचं कार्य होत आहे आणि कलाकारांची कामाबद्दल असलेली निष्ठा आणि तळमळ याची दखल घेऊन त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांची प्रेरणा इतरांनाही मिळावी या अनुषंगाने या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन घोरपडे नाट्यगृह इचलकरंजी कोल्हापूर येथे करण्यात आले होते. सदर राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा थाटात संपन्न झाला असून अमरावती शहरातील कला आणि लेखन क्षेत्रात कार्यरत असलेल्या गीतकार आणि लेखिका ललिता वानखडे यांची कला क्षेत्रातील कार्याची महती लक्षात घेऊन त्यांना राज्यस्तरीय गुणवंत कलाकार पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला. यावेळी मंचावर अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. राज्यस्तरीय गुणवंत कलाकार पुरस्कार 2023च्या मानकरी ठरल्यामुळे गीतकार आणि लेखिका ललिता वानखडे यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.